धनंजय मुंडे यांच्या मागे लागलेलं शुक्लकाष्ट काही केल्या संपायला तयार नाही. करुणा मुंडे यांना महिना दोन लाख रुपये पोटगी देण्याचे आदेश कोर्टाने दिले आहेत. करुणा मुंडे अधिकच आक्रमक झाले आहेत. आपण तोंड उघडले तर धनंजय व पंकजा मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागणार असा इशारा त्यांनी दिला आहे. एवढंच नव्हे तर त्यांना वाल्मिक कराडच्या प्रकरणात करुणा मुंडे यांनी काही धक्कादायक खुलासे केले आहेत. कराडला वाचवण्यामागे धनंजय मुंडे असून मला इंदूरला पाठवताना कराडने मारहाण केल्याचाही आरोप करुणा मुंडे यांनी केला आहे. करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्यावर पंचवीस हजार कोटी रुपयांच्या घोटाळ्याचे आरोप केले आहेत. त्यामुळेच करुणा मुंडे यांचा घातपात होऊ शकतो, त्यांना सुरक्षा पुरवायला हवी अशी मागणी होत आहे. अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषद घेत कृषी खात्यात कसा कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाला आहे हे माध्यमांसमोर मांडले. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी उत्तर देताना मुख्यमंत्र्यांचा उल्लेख केला होता. या संदर्भातील एका प्रश्नावर मंत्री प्रताप सरनाईक यांनी मी असतो तर नैतिकता जपत राजीनामा दिला असता असे म्हटले. यावरून आता शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रताप सरनाईक यांचे कौतुक करत धनंजय मुंडे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांना लक्ष्य केले आहे. मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासंदर्भातील प्रश्नावर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी भूमिका जाहीर करत नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा द्यायला पाहिजे असे म्हटले.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.